नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 2 एप्रिल भागामध्ये ऐश्वर्याची अस्मिनी बदला घेऊन खूप मोठी चूक केलेली असते आणि त्यात ती ऐश्वर्याला बोलून पण दाखवते की ऐश्वर्या मॅडम, मला कमी नाही समजायचं, तुम्ही एक दिवस सावलीची बाजू घेतली आणि आज मी तेच केलं, हिसाब बराबर. ऐश्वर्याला एवढा राग येतो, ती जाते आणि पाळणा हलवत बसते. तिलोत्तमाला सारखं आठवत असतं. जगन्नाथ घरी आला आणि त्याने तिला तिची जागा दाखवून दिली. एवढंच काय, तो चंद्रकांतलाही बोलला. तेव्हा सारंगमध्ये आला आणि जगन्नाथला बोलला, पण सारंगने तिची बाजू घेतली याचं तिलोत्तमाला काही कौतुक नसतं. एवढा गोंधळ झाला याचा सावलीला खूप वाईट वाटतं. सोमकडून ताराला कळतं की सावली परत आली आहे. तिला एवढा आनंद होतो, ती ती मॉम घरी आली ना, मी लगेच सांगते. सारंग तिलोत्तमाची बाजू घेतो आणि जगन्नाथला बोलतो, पण नंतर मात्र तो तिलोत्तमालाही बोलतो. याचा तिला जास्त त्रास होत असतो. पण ह्या गोंधळामुळे राजकुमारला खूप आनंद होतो, कारण तिलोत्तमाला आत्तापर्यंत सारंगचं खूप कौतुक असतं. यामुळे राजकुमार सारखा जळतो. फायनली आज त्याच्या मनासारखं घडतं. तिलोत्तमा सावलीला खूप बोललेली असते, त्यामुळे सारंगला सावलीबद्दल खूप वाईट वाटतं. ऐश्वर्या जाते आणि तिलोत्तमाचे पाय पकडते, पण तिलोत्तमा तिच्यावर खूप ओरडते. ऐश्वर्या म्हणते, मॉम माफ करा ना, मी हे सगळं फक्त तुमच्यासाठी केलं, तुमच्या आनंदासाठी. आणि जशी ती मुलगी तुम्हाला ह्या घरात नको आहे ना, तशी मला पण नको आहे. मी तिला डोळ्यासमोर बघूच शकत नाही. तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या मला कळतं गं, तू कायम ह्या घराचा विचार करतेस, ह्या घराच्या आनंदासाठी खचते, पण तू जे काही वागलीस ना ते आपल्या तत्वात बसत नाही. मला प्रॉमिस कर, आजपासून तू असं कधी वागणार नाही. ऐश्वर्या म्हणते, मॉम मी प्रॉमिस करते, शब्द देते, आजपासून असं कधीच वागणार नाही. ती आता तिलोत्तमाला मिठी मारते. तिलोत्तमाला वाटतं ऐश्वर्याचं खूप प्रेम आहे, पण ऐश्वर्या मनात म्हणते, त्या मुलीला मी बाहेर घालवणार म्हणजे घालवणार, मी तिला सोडणार नाही. सारंग सावलीकडे जातो आणि फुलं देत म्हणतो, हे मी तुझ्यासाठी आणलं होतं. सावली बघते, सारंग स्माईल करतो. इकडे अस्मी बॅग भरते आणि बाहेर निघते. सारंग सावलीसमोर असतो. ती येते म्हणते, सारंग मी निघते, I think सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या, जाते मी. सावलीसमोर जाते आणि दात खात म्हणते, सॉरी, माझ्यामुळे तुला एवढ्या गोष्टी सहन कराव्या लागल्या. अस्मीच्या नाटकपणाचा सावलीला खूप राग येतो. आता सारंग काय अडवत नाही. हे बघून अस्मी तिलोत्तमाच्या रूममध्ये जाते आणि दारावर नॉक करते. तिलोत्तमा अस्मीकडे बघते आणि तिच्या हातातील बॅगकडे. तुम्हाला काय वाटतं, तिलोत्तमासारख्या बायका अहंकारासाठी काही पण करू शकतात का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.